हिंगोली नगरपालिका सदस्यासाठी आता शेवटच्या आजचा दिवस फॉर्म भरण्याचा होता आणि वंचितच्या वतीने वार्ड क्रमांक पाच मध्ये उमेदवारी भरलेली आहे. अ, नेते, आपण काय सांगसाल, कुठली तुमची कामगिरी आहे, या लोकांना कुठला मतदानासाठी आपण उभं केलेलं आहे?
या- याच्या अगोदरची जर पार्श्वभूमी बघितली त्या प्रभाग क्रमांक पाचची, तर तिथं याच्या अगोदरचे जे बी नगरसेवक होते, तर अनेक लोक असे आहेत की त्यांच्यापर्यंत कधी ग- नगरपालिकेच्या माध्यमातून ज्या योजना असतात त्या कधी योजना त्या लोकांपर्यंत पोहोचल्या नाही. तिथं आजही आपण आज दो- रोजी दोन हजार पंचवीसमध्ये आहे, डिजिटल इंडिया म्हणून आपण आपल्या भारताची आपण सगळेजण तिथं स्वयं घोषणा करतात लोक, पण त्या प्रभाग क्रमांक पाचमध्ये इंदिरानगर भाग आहे, सिद्धार्थनगर भाग आहे, त्याच्यानंतर सम्राट अशोकनगर आहे, कमलानगर, शाहूनगर, या सगळ्या भागामध्ये आजही अनेक प्रकारच्या समस्या त्या ठिकाणी आहेत की रस्ते रस्ते आजही तिथे एकदम अ, गड्डे आहेत तिथं त्या ठिकाणी. आम्ही स्वतः आम्ही स्वतः त्या ठिकाणी मुरमाच्या टिप्पर असो किंवा ट्रॅक्टर असो ते टाकून आम्ही त्या ठिकाणी डागडूग आम्ही ते त्या ठिकाणी केलेली आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे की जर या आतापर्यंत ज्या ज्या लोकांनी त्या ठिकाणी प- ते नगरसेवकाचं पद भोगलेलं आहे त्या लोकांना तिथं विकास केलेला नाही. जर वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आम्ही त्या प्रभाग क्रमांक पाचचा विकासाच्या माध्यमातून त्या वा-, वा-, वार्डाचा आम्ही कायापलट करू असं आम्ही या ठिकाणी, अ, सर्वांना गवाही देतो. आणि यासाठी आम्ही प्रभाग क्रमांक पाच मधून शेख अल्ताफ उर्फ, अ, शेख अल्ताफ उर्फ नाना, शेख गैबू आणि मयुरी योगेश नरवाडे हे दोन उमेदवार आम्ही प्रभाग क्रमांक पाच मधून वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून रिंगणामध्ये उतरवलेले आहेत.
काय तुम्ही काय सांगताल, तुम्ही महिला उमेदवार आहात, महिलांसाठी काय करणार आहेत? महिलांच्या कुठल्या प्रश्न तुम्ही द्याल प्राधान्य?
महिलांना सुविधा असतील, रोड असतील,
र- रोड रोड ना लाईटी, पाणी.
अ, तुम्ही सांगा, तुम्ही त्यांना उभं केलेलं आहे, महिलांचे कुठले प्रश्न होते?
हो. तिकडे व्यवस्थित रोड नाही, तर लाईट नसते, पाणी वेळेवर येत नाही आणि काही काही घराला पाणी येते आणि काही पलीकडल्या घराला पाणी जात नाही.
हम्म. अच्छा,
अशा अशा अनेक प्रश्न आहेत.
असे अनेक भाग.
दुसरं काय लाईट बिल,
घरकुल, हो, लाईट आहे तिकडं.
घरकुलाचा काय प्रश्न?
घरकुल तर नाहीचच तिकडं.
अच्छा
हो, घरकुलाचा प्रश्न आहे, लाईटचा प्रश्न आहे.
अच्छा,
लाईट अशी तर राहत नाही, दिवस दिवस जाते.
आता दोन तारखेला निवडणूक आहे, तुम्ही काय सांगसाल? बोला बोला बोला, एक मिनिट. अ, तुम्ही पण सुद्धा हो, या मैदानामध्ये वार्ड क्रमांक पाच मध्ये आहे, स्वतः तुम्हाला उमेदवार दिलेले, काय सांगाल?
इंदिरानगर
आज आपण पाहिले असेल प्रभाग क्रमांक पाचमध्ये इंदिरानगरचा जे भाग आहे तिथे काही रस्त्याचे कामं झालेले नाही, काही विकासाचं काम झालेलं नाही. साईनगरमध्ये पाण्याची परेशानी आहे, अ, रस्त्याची परेशानी आहे. आणि आज तुम्ही खुशालनगरमध्ये पहा, ते आरक्षणमध्ये एकशे वीस घराचा जे प्रश्न आहे ते पण एका उमेदवाराने त्यांना विचारलं नाही, काय पाहिले नाही, त्यांच्याकडे त्यांच्या परेशानी सोडवणार नाही.
एकशे वीस घरं रेड झोन मध्ये एकशे वीस घरं
रेड झोनमध्ये ते आज टाकलेले आहे. आज तुमच्या माध्यमातून मी सगळ्यांना सांगतो की ते जे मुद्दा आहे ते आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या आंदोलनानं ते सम मार्गी लावू.
मार्गी.
त्या ठिकाणी सूर्यतळ मागील दहा वर्षापासून तळ टोकून आहे, त्याने मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केल्याचा पण आरोप आहे.
बरोबर आहे, बरोबर.
तुम्ही स्वतः आंदोलनामध्ये म्हणले, काय सांगता?
त्या ठिकाणी याच्या अगोदर तिथले जे दोन उमेदवार आहेत त्याचं मी उघड पुघड नाव घेतो. तिथले ते जे राष्ट्रवादीचे दोन नगरसेवक होते, खयूम पठाण आणि अनिता सूर्यतळ, या दोन्ही लोकांना मिळून तिथल्या सगळ्या जे काही फंड येत असतात समजा गव्हर्नमेंटच्या माध्यमातून, ते सगळा फंड यांनी यांच्या खिशात घातलेला आहे. की लोकांपर्यंत कोणताही फंड यांनी ते लोकांपर्यंत पोहोचू दिला नाही. रोडाचे प्रश्न असतील, नाल्याचे प्रश्न असतील, लाईटाचे प्रश्न असतील, हे सगळे या लोकांना टक्केवारीचं राजकारण करून या दोन्ही लोकांनी यांच्या खिशामध्ये घातलेलं आहे. आणि हे आम्ही कुठेतरी हाणून पाडण्याचा प्रयत्न आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून करणार आहे. आणि निवडणूक जिंकून आल्यानंतर जे काही आम्ही जे लोकांना जे आश्वासन दिलेले आहे ते नक्कीच आम्ही पूर्ण केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
तर हे होते वंचितचे योगेश नवले यांनी सांगितले ते सूर्यतळ आणि खयूमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केलेला आहे, त्यामुळे त्या यावर्षी वंचित नक्कीच त्यांना रस्ता दाखवून देणार आहे. मी Sudhakar Wadhave, महाराष्ट्र चोवीस हिंगोली.